MPSC combined demo sessions open to all. PSI, STI, ASO, SR संयुक्त गट ब आणि गट क 2025. नवीन बॅच 3 फेब्रुवारी 2025 पासून ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्स. वेळ आणि वेळापत्रक. दिनांक 26 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता. विषय MPSC combine 2025 परीक्षेची ओळख. मार्गदर्शक अनमोल साबू. 27 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता MPSC combine भूगोल विषयाची तयारी. मार्गदर्शक मयूर गौंड. 28 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता. विषय MPSC combine अर्थशास्त्र विषयाची तयारी. मार्गदर्शक मयूर पाटील. 29 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता MPSC combine इतिहास विषयाची तयारी. मार्गदर्शक अनमोल साबू. दिनांक 31 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता. विषय अंकगणित आणि बुद्धिमत्ता विषयाची तयारी. मार्गदर्शक मयूर पाटील. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 संध्याकाळी 6 वाजता. विषय MPSC combine राज्यशास्त्र विषयाची तयारी. मार्गदर्शक अभिजित शिंदे. आणि दिनांक 2 फेब्रुवारी संध्याकाळी 6 वाजता. विषय MPSC combine 2025 नोव्हेंबरपर्यंतचा प्लॅन. मार्गदर्शक PSI Prashant Raj Jadhav. Offline पत्ता चाणक्य मंडलचे सदाशिव पेठ केंद्र, पुणे आणि ऑनलाईन गुगल मीट. अधिक माहितीसाठी 08069015454 आणि 08069015455 या क्रमांकावर संपर्क करा. आजच रजिस्ट्रेशन करा. चाणक्य मंडल परिवार, जिथे लोकसेवा हीच देशसेवा.